नमस्कार मित्रांनो, जर तुमचं G N M engineering degree किंवा डिप्लोमा जर झाला आहे तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ एक सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, कारण नागपूर महानगरपालिकेमध्ये दोनशे पंचेचाळीस जागांसाठी रिक्रुटमेंट व्हॅकन्सी निघालेल्या आहेत आणि यामध्ये भरायची जी पदे आहेत, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य, विद्युत आणि इलेक्ट्रॉनिक्स, तसेच सहाय्यक अभियांत्रिकी स्थापत्य, तसेच नर्स मीन्स परिचारिका आणि वृक्ष अधिकारी मीन्स ट्री ऑफिसर असे एकूण पाच पदांसाठी दोनशे पंचेचाळीस जागा निघालेल्या आहेत. आणि यासाठी जी पात्रता आहे ती पदानुसार वेगवेगळी आहेत. आणि यासाठी जी वयोमर्यादा आहेत ती अठरा ते अडतीस वर्षे ही खुल्या प्रवर्गांसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्ष ही मागासवर्गीयांसाठी. आणि यासाठी जी परीक्षा शुल्क आहे ती एक हजार रुपये ही खुल्या प्रवर्गांसाठी आणि नऊशे रुपये ही मागासवर्गीयांसाठी. आणि ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने टी सी एस थ्रू कंडक्ट केल्या जाणार आहे. आणि यासाठी जी काही रजिस्ट्रेशन लिंक आहे फॉर्म भरण्यासाठी ती आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे, तर पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. ती ही जे डिस जे लिंक आहे, रजिस्ट्रेशन लिंक, हे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळणार. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलास तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.